महत्वाची बातमी, राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात उद्या 4000 रुपये जमा होणार आहेत. pm kisan सन्मान आणि नमो शेतकरी महासन्मान निधीचे हे पैसे जमा होतील.
राज्यातील शेतकऱ्यांसाठीच्या आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अतिशय महत्त्वाचे 10 मोठे निर्णय घेण्यात आले आहे. पूरग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यात दिवाळीपूर्वी पैसे होणार जमा. शेतकऱ्यांना nukshan bharpai देण्याची अजित पवार यांची ग्वाही. राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टीमुळे झालेल्या शेतीपिकांच्या भरपाईसाठी शेतकऱ्यांना लवकरच मिळणार आर्थिक मदत. शेतकऱ्यांना विदेश दौऱ्यासाठी मिळणार 2 लाख रुपयांचे अनुदान. कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांची माहिती. शेतकऱ्यांना विदेशातील अत्याधुनिक तंत्रज्ञानाविषयी माहिती मिळावी यासाठी कृषी विभागामार्फत शेतकऱ्यांना परदेशात जाण्याची संधी. मराठवाड्यातील शेतकऱ्यांसाठी आणखी 65 कोटींचा निधी मंजूर. मराठवाड्यातील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी नुकतेच 1418 कोटींचा निधी मंजूर केला आहे. त्यानंतर आणखी 65 कोटी रुपयाच्या निधीला शासनामार्फत मंजुरी देण्यात आली आहे. दिवाळीपूर्वी राज्यात पावसाची हजेरी. हवामान विभागाचा धडकी भरवणारा अंदाज. राज्यातील 13 जिल्ह्यांना पावसाचा अलर्ट देण्यात आला आहे. त्यामुळे दिवाळी दरम्यान अनेक जिल्ह्यांमध्ये पाऊस पडण्याची शक्यता व्यक्त होत आहे. सोयाबीन उत्पादनात 20 लाख टनांची घट होण्याची शक्यता. यावर्षी खरीप हंगामातील सोयाबीनची पिके अतिवृष्टीमुळे उद्ध्वस्त झाली आहे. जास्त पाऊस आणि बुरशीजन्य व्हायरसमुळे यावर्षी सोयाबीन उत्पादनात घट होणार आहे. राज्यातील 14 तालुक्यांचा अतिवृष्टी पॅकेजमध्ये समावेश. शासनामार्फत शेतकऱ्यांसाठी जाहीर केलेल्या पॅकेजमध्ये महाराष्ट्रातील 94 तालुक्याचा समावेश करण्याची मागणी होती. त्यानुसार सध्या 14 तालुक्यांचा अतिवृष्टी भरपाईच्या तालुक्यामध्ये समावेश करण्याचा GR काढण्यात आला आहे. जमीन खरडून गेलेल्यांना सरसकट दिलासा नाहीच. अटी शर्तीमुळे बहुतांशी शेतकरी राहणार वंचित. अतिवृष्टी आणि पुरामुळे खरडून गेलेल्या शेतकऱ्यांना NDRFच्या निकषानुसार केवळ अल्प व अत्यल्प भूधारक शेतकरीच मदतीसाठी पात्र ठरणार आहे. नुकसानीचा अचूक अहवाल देण्यासाठी सक्षम अधिकारी नेमणार. अतिवृष्टी व पुरामुळे शेती, जमीन, विहिरी, घरे नुकसानीचे पंचनामे करण्यासाठी राज्य तलाठी संघाचा नकार देण्यात आला आहे. यासाठी अचूक पंचनाम्याचा अहवालासाठी सक्षम अधिकारी नेमणार. हमीभावापेक्षा 1128 ते 1728 रुपये कमी दराने सोयाबीनची होत आहे खरेदी. हिंगोली, परभणी जिल्ह्यातील स्थिती. सोयाबीनला ओलावा, डाग असल्याचे कारण देत व्यापारी कमी दराने खरेदी करत आहे सोयाबीन. कापूस नोंदणीला 31 ऑक्टोबरपर्यंत मुदतवाढ. किमान आधारभूत किंमत MSP योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना कापूस विक्री करण्यासाठी कपास किसान ॲपवर ऑनलाईन नोंदणी करण्याचे शेतकऱ्यांना आवाहन. 31 ऑक्टोबर ही लास्ट तारीख. शासन निर्णयाची होळी करून आंदोलक शेतकऱ्यांचा संताप. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना तुटपुंजी आर्थिक मदत देण्यापेक्षा शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा यासाठी अनेक शेतकऱ्यांकडून ठिकठिकाणी शासन निर्णयाची होळी करण्यात येत आहे.
पिक विमा न भरलेल्या शेतकऱ्यांना सुद्धा मिळणार आर्थिक मदत. DPCच्या बैठकीमध्ये ठराव. आमदार राणा जगजितसिंह पाटील यांची माहिती. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना तात्काळ भरपाई देण्यासाठी प्रयत्न करणार. ऐन दिवाळीमध्ये शेतमालाचा दर घसरल्यामुळे बळीराजा चिंतेत. आर्थिक अडचणीतून बाहेर पडण्यासाठी प्रयत्न. परतीच्या पावसाने भाजीपाला पिकाचेही झाले नुकसान. शेतकरी सापडला आर्थिक संकटात. शेतकऱ्यांना कांद्याच्या बियाणांची शोध घेण्याची वेळ. अतिवृष्टीमुळे लावलेले कांदा रोपटे बियाणे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना कांदा बियाणांची शोध घेण्यासाठी करावी लागत आहे भटकंती. ताईंच्या कष्टांचा होणार गौरव. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना शासनामार्फत मिळणार 2000 रुपयांचा भाऊबीज. दिवाळीपूर्वी ही रक्कम ताईंच्या खात्यात जमा करण्यात येत असल्यामुळे अंगणवाडी सेविकांना दिलासा. उमराणे बाजारामध्ये मक्याच्या आवकेत दुपटीने झाली वाढ. दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांकडून माल विक्रीची लगबग सुरू झाली आहे. बाजारपेठेमध्ये मक्याला किमान 1500 रुपये तर कमाल 2101 रुपयाचा दर मिळत आहे. बोनससाठी बांधकाम कामगारांचे आंदोलन. कामगार मंत्रालयाद्वारे राज्यातील बांधकाम कामगारांना दिवाळी बोनस देण्याची घोषणा केली होती. ती अजूनपर्यंत खात्यात जमा केली नाही म्हणून छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील बांधकामगारांनी केले आंदोलन. शेतकऱ्यांची मदत अडकली तांत्रिक घोळ्यात. 3 हेक्टरपर्यंत शेतकऱ्यांना मिळणार आर्थिक मदत. कोरडवाहू क्षेत्रासाठी 18,500 रुपये तर हंगामी बागायतदारांना 27,000 रुपये देण्यात येणार आहे. साखर कारखान्यांचा पूरग्रस्तांना ठेंगा. शेतकऱ्यावर अस्मानी संकट ओढवले असताना सहकारी तत्वावर चालणाऱ्या साखर कारखान्यांनी पूरग्रस्त शेतकऱ्यांना अजूनपर्यंत मदत शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केली नाही. 81 गावातील शेतकऱ्यांना मिळणार 57 कोटी रुपयांची nukshan bharpai. सोलापूर जिल्ह्यातील 59,730 शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी आर्थिक मदत होत आहे खात्यात जमा. शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. अल्पवयीन मुलांचे आधार कार्ड 2028 पर्यंत राहणार मोफत. 5 वर्षे वयोगटातील मुलांचे आधार निर्मिती अपडेटची कामे पूर्णपणे मोफत असणार असून शासनामार्फत 125 रुपये आर्थिक सहाय्य म्हणून आधार केंद्राला दिले जाईल. दर घसरूनही दिवाळीमुळे सोयाबीन विक्रीचा धडाका. उच्चांकी आवक. हंगामातील नव्या सोयाबीनचे दर 300 ते 400 रुपयांनी घसरले आहे. पण दिवाळीच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांनी बाजारपेठेमध्ये सोयाबीन विक्रीसाठी आणत आहे. अनेक जिल्ह्यातील सरासरी क्षेत्रापेक्षा 70% यावर्षी रब्बीचा पेरा वाढणार आहे. यावर्षी शेतकऱ्यांचा खरीप हंगाम वाया गेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी रब्बी हंगामावर क्षेत्र पेरणी वाढवली आहे. शेतकऱ्यांचा संताप. शासन निर्णयाची जिल्हाधिकारी कार्यालयासमोर होळी. शासन पॅकेज म्हणजे शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळल्यासारखे आहे. शेतकऱ्यांना सरसकट भरीव वाढीव मदत करावी. कापूस खरेदी केंद्र उघडले, आता शेतकऱ्यांना युजर ID नोंदणीसाठी धावपळ. अनेक जिल्ह्यांमध्ये कापूस महामंडळ CCI कडून कापूस खरेदी केंद्र सुरू केले आहे. शेतकऱ्यांना CCI नोंदणी करण्याचे आवाहन.
मात्र कापूस वेचणीला अद्याप सर्वाधिक प्रारंभ झाला नाहीच. पेरणीपासून खर्च वाढलेला असताना सध्या बाजारामध्ये कापसाला अपेक्षित दर मिळत नसल्याने उत्पादन खर्च निघणे कठीण. हमीदरापेक्षा सोयाबीन 1,500ने कमी. अमरावती जिल्ह्यातील स्थिती, शेतकरी हतबल. शासन नोंदणी खरेदी अभावी व्यापाराद्वारे शेतकऱ्यांची होत आहे आर्थिक लूट. आजचे सोयाबीनचे बाजारभाव तुम्ही या ठिकाणी बघू शकता. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना आणखी 285 कोटी रुपये मंजूर. शेतकऱ्यांची दिवाळी होणार गोड. परभणी जिल्ह्यातील 4,39,297 शेतकऱ्यांना 285 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. बहुभूधारक शेतकऱ्यांनाही मदत मिळण्यासाठी पाठपुरावा, आमदार राणा जगजितसिंह पाटील यांची माहिती. अल्पभूधारक आणि अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना सरकारी अनुदान मिळणार आहे. दुष्काळातील सर्व सवलती अतिवृष्टीतही लागू करणार, मुख्यमंत्री फडणवीस यांची महत्त्वपूर्ण घोषणा. अतिवृष्टीमुळे राज्यात आतापर्यंत 60 लाख हेक्टर शेतीपिकांचे नुकसान झाले असून शेतकऱ्यांना लवकर भरपाई मिळणार असेही ते म्हणाले. राज्य बँकेकडून अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना 10 कोटी रुपये मंजूर, मुख्यमंत्र्यांकडे धनादेश दिले. राज्यात अतिवृष्टीमुळे आर्थिक संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांना राज्यातील सहकारी बँकांद्वारे मदत निधी जाहीर करण्यात आली आहे. नुकसानबाधित 3 राज्यांना pm kisan योजनेचा 21वा हप्ता वेळेच्या आधी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आला आहे. त्यानुसार महाराष्ट्रातही अतिवृष्टीमुळे शेतीपिकांचे नुकसान झाल्याने राज्यातील शेतकऱ्यांना सुद्धा pm kisan योजनेचा 21वा हप्ता देण्याची दाट शक्यता आहे. लाडक्या बहिणींची चिंता वाढली, सर्व्हर चालेना अन OTP येईना. ladki bahin yojana चालू ठेवण्यासाठी महिलांची खटपट सुरू असून योजनेची ई-केवायसी करण्यासाठी केवळ 2 महिन्याची मुदत आहे. ई पीक पाहणीला बसला अतिवृष्टी व पुराचा फटका. पीक पाहणीस मुदतवाढ देऊन सुद्धा 61% शेतकऱ्यांनीच केली नोंद. पीक पेराची नोंद न झाल्यामुळे हमीभाव आणि अनुदानापासून वंचित राहण्याची शेतकऱ्यांमध्ये भीती. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा निर्णय 27 ऑक्टोबरपर्यंत घ्या, अन्यथा चक्काजाम आंदोलन करणार, बच्चू कडू यांचा शासनाला इशारा. वेळ आली तर रस्त्यावरही उतरू असेही ते म्हणाले. सौरपंप योजनेला लागला स्पीड ब्रेकर, 15,000 शेतकरी अजूनही प्रतीक्षेत. धाराशिव जिल्ह्यातील 19,000वर शेतकऱ्यांनी सोलार पंपासाठी 25,000 रुपये शुल्क भरले, मात्र अनुदानासाठी अजूनही प्रतीक्षाच. भारतामधून शेतमालाची रशिया वाढवणार आयात, रशियाचे राष्ट्राध्यक्ष पुतीन यांची ग्वाही. भारत आणि अमेरिकामधील संबंध ताणलेला असताना रशियाने भारताच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्याचे संकेत दिले आहे.
अतिवृष्टीग्रस्तांकडून कर्जाची वसुली करू नका, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे बँकांना निर्देश. बळीराजाला दिलासा. आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांना पीक कर्जाची वसुली तात्काळ थांबवावी असा आदेश बँकांना त्यांनी दिला आहे. 14,000 लाडक्या बहिणी होणार नावडत्या. नांदेड जिल्ह्यामध्ये सर्वेक्षण पूर्ण. निकषात न बसणाऱ्या आणि बोगस लाभार्थ्यांना वगळण्यात आले असून 43,000 लाभार्थी पुन्हा.